मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत G eighty eight सायकलबद्दल. G eighty eight ही सायकल काय आहे याच्याबद्दल माहिती बघणार आहे आपण, कुठं वापरायची, ही सायकल कशी चालते याच्याबद्दल आपण माहिती बघणार आहे. तर बघा, G eighty eight या सायकलचा अर्थ होतो boring cycle with dwell. Dwell म्हणजे काय? पॉज, थोडा वेळ थांबणे. याच्या आधी पण आपण जेव्हा जी कोड पाहिले तेव्हा आपण ड्वेल टाइम शिकलेला आहोत. ओके, तर बघा G eighty eight म्हणजे काय असते? Boring cycle with dwell म्हणजे काय होईल, बोरिंग करत जाईल आणि होलच्या खाली थोडा वेळ आपला जो कटर आहे किंवा बोरिंग टूल आहे ते थांबल. समजा हे होल आहे, बोरिंग करत आहे, तर कटर काय करेल, बोरिंग करत जाईल, इथून असं बोरिंग करत करत जाईल, असं बोरिंग करत करत पूर्ण खाली या डेप्थपर्यंत जाईल, पन्नास एम एम पर्यंत त्याला अचीव करेल डेप्थ, आणि मग खालीच थांबल थोडा वेळ. खालची बर वगैरे जे काय असेल ती बर पूर्ण रिमूव्ह होऊन जाईल. जर कॉर्नरला या साईडला कुठं बर आली असेल खाली तर ती बर निघून जाईल, खाली ते काही सेकंद रिव्हॉल्व होईल आणि मग डायरेक्ट स्पिंडल बनवून डायरेक्ट वर येईल. तर अशा प्रकारे सायकल आहे मित्र हो, एकदम सिम्पल सायकल आहे, फक्त याच्यामध्ये ड्वेल टाइम ॲड असतो आणि तो ड्वेल टाइम आपण पी ने दाखवतो. समजा पी टेन किंवा पी हंड्रेड, तर मित्र पी टेन म्हणजे काय? पी टेन म्हणजे दहा सेकंद. पण बघा मित्र, पी टेन म्हणजे दहा सेकंद हे बरोबर आहे, पण ज्याप्रमाणे कंट्रोलर बदलते त्याप्रमाणे त्या पीची व्हॅल्यू सुद्धा चेंज होते. समजा मित्सुबिशी कंट्रोलर आहे तर मित्सुबिशी कंट्रोलरमध्ये काय होतं की पी समजा टेन म्हटलं तर दहा सेकंद, पण त्याच ठिकाणी जर एखाद्या वेळेस जर पी हंड्रेड आलं आणि ते जर फानुकमध्ये असलं तर तो पी हंड्रेडला दहा सेकंद पकडल, आणि जर पी टेन टाकलं तर तो पी टेनला एकच सेकंद पकडल. असं व्हॅरिएशन होऊ शकतं, कंट्रोलरवर डिपेंड आहे. पण जर तुम्ही मित्सुबिशीच्या कंट्रोलरमध्ये तुम्ही काम करत असाल तर मित्सुबिशी कंट्रोलरमध्ये तुम्ही जर पी टेन टाकलं तर तो दहा सेकंद खाली थांबल. ओके, आणि मग आता हे सेकंद मोजायचे कुठं? समजा याचं बोरिंग झालेलं आहे, खाली फिरत आहे, मग हे सेकंद कुठं मोजायचे? तर जिथं आपला फीड दाखवतो, समजा फीड हंड्रेड आहे, ज्या ठिकाणी फीड दाखवतो त्याच ठिकाणी तुम्हाला तो सेकंद दाखवतो नंतर, मग तो फीड दाखवणं बंद करतो, कारण की खाली आपला स्पिंडल फिरत असतं ना गोल, आपला जो बोरिंग टूल आहे तो खाली गोल फिरत असतो. तर मग त्या एफ समोर दाखवतो दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक शून्य आणि डायरेक्ट तो वर येतो, बरोबर आहे. तर फीड समोर दाखवतो, आपण फीड समोर त्याला बघू शकतो. ओके, तर बघा मित्रो, आपण आता बघूया G eighty eight या सायकलचा फॉर्मॅट कशा प्रकारे आहे, कशा प्रकारे सायकलची मांडणी होते ते आपण बघूया आता. ओके, जर तुम्ही फक्त फॉर्मॅट शिकले याचा जर याची मांडणी शिकले, याचा ब्लॉक तुम्ही जर शिकले तर तुम्ही इझिली जी एटी एट वापरून बोरिंग सायकलचा प्रोग्रामिंग बनवू शकता. कारण वरचा फॉर्मॅट तुम्हाला सांगितलं मी सेम आहे आणि खालचा फॉर्मॅट पण सेम आहे. आणि लवकरच आता आपल्या प्रोग्रामिंगला सुरुवात होणार आहे. आपण सर्व पूर्ण प्रोग्रामिंग याच्यामध्ये कव्हर करणार आहे आपल्या सिलेबसमध्ये. तर आधीचा ब्लॉक शिकून घेऊ आपण आणि नंतर हे सायकल आता जवळपास कंप्लीट होत आले. आता यानंतर आपण काय करू, आपण कॉर्डिनेट काढायचे सिस्टीम बघू, ॲब्सोल्यूट आणि इन्क्रिमेंटल. त्यानंतर आपण काय करू, आपण क्वाड्रंटचा अभ्यास करू, म्हणजे कॉर्डिनेट कसे काढायचे, ब्लॉकचा सेंटर कुठे दिलेला आहे याचा थोडा स्टडी करू आणि लगेचच आपण प्रोग्रामिंगला सुरुवात करूयात. ओके, तर बघा याचा ब्लॉक बघू आपण आता जी एटी एटचा काय असतं सुरुवातीला जी एटी एट, बरोबर आहे, म्हणजे काय boring cycle with dwell time. नंतर जी नाईन्टी एट आपल्याला हे बघायचं आहे. जी नाईन्टी एट म्हणजे काय, बोरिंग केल्यानंतर वापस कुठे यायचं, आर पॉईंटला नाही यायचं, हा आर पॉईंट आणि I initial point किंवा इनिशियल पोझिशन, ही जी आहे ना ही इनिशियल पोझिशन असते आपली. तर मग बोरिंग करून आपल्याला जर आर पॉईंटला यायचं असेल, इथं यायचं असेल तर इथं आपल्याला जी नाईन्टी नाईन टाकायला लागेल. आणि जर आपल्याला बोरिंग करून आणखी थोडं वर यायचं असेल या पॉईंटला तर आपल्याला काय करावं लागेल, जी नाईन्टी एट. आपण सेफ सेट टाकू G ninety eight. G eighty eight boring cycle with dwell, नंतर जी नाईन्टी एट बरोबर, नंतर एक्स ची व्हॅल्यू, समजा आपल्याला या होलला मशीनिंग करायचं किंवा या होलला आपल्याला बोरिंग करायचं, तर मग एक्स ची व्हॅल्यू किती आहे, एक्सला तीस M M, X thirty point zero, वायला किती आहे, वायला त्याच प्लेनवर आहे म्हणजे वाय आपला झिरो आहे, वाय झिरो पॉईंट झिरो. झेडला किती आहे, झेड मायनस पन्नास आहे ना, आपण काय करू थोडं तीन एक एम एम खाली जाऊ, म्हणजे काय जर असती नसती बर पूर्ण निघून जाईल. ओके, म्हणजे मायनस त्रेपन्न घेऊ आपण, दुसरं काही नाही. तुम्ही याला मायनस चोपन्न घेऊ शकता, मायनस पंचावन्न घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण थोडं जास्त घ्या पन्नासपेक्षा, म्हणजे खाली जी काही बर आहे इथं काही ते निघून जाईल. ओके, मायनस त्रेपन्न एम एम. नंतर काय, नंतर आर रिट्रॅक्टिंग डिस्टन्स आर किती तीन पॉईंट झिरो एम एम, म्हणजे किती वर यायचा आहे आर तीन एम एम नंतर. ओके, त्याच्यानंतर काय राहील पी पॉज किती टेन दहा सेकंद. जर तुम्हाला मित्सुबिशी कंट्रोल वापरत असेल तर दहा. ओके, जर फानुक असेल तुम्ही टाकून पाहायचं, शंभर टाकून पाहायचं किती किती बघायचं, नंतर दहा टाकून पाहायचं बघायचं, त्याप्रमाणे ठरवायचं. पण मित्सुबिशीमध्ये दहा घेतो, पी दहा म्हणजे दहा सेकंद. ओके, पी दहा, नंतर फीड शंभर, एंड ऑफ ब्लॉक. या प्रकारे या G eighty eight सायकलची रचना असते. सर्व सेम आहे, फक्त या ठिकाणी पी ऍड झालेला आहे, बरोबर आहे. पी दहा म्हणजे दहा सेकंद आणि हे दहा सेकंद तुम्हाला ज्या ठिकाणी फीड दाखवली असते फीड त्या ठिकाणी तुम्हाला दाखवते दहा, नऊ, आठ, सात असे आकडे बदलत जाईल. फीडमध्ये बघायचं किती आपले सेकंद बाकी आहेत तर. ओके, तर अशा प्रकारे G eighty eight cycle आहे, boring cycle with dwell time. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जे तुमचे मित्र आहेत जे V M C C N सीचा स्टडी करतात त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्ही तुम्हाला काही मला सजेशन द्यायचे असतील, काही सूचना द्यायच्या असतील व्हिडिओ संदर्भात, काही इम्प्रूव्हमेंट सुचवायचे असतील तर त्या पण मला कळवा. आणि आणखी पुढची गोष्ट सांगायची म्हणजे तुमच्या मला भरपूर कमेंट आलेल्या आहेत, तुम्ही भरपूर मला विचारलेलं आहे की याचं प्रोग्रामिंग सांगा, याच्याबद्दल माहिती द्या, स्पीड फीडची माहिती द्या, मायक्रो प्रोग्रामची माहिती द्या, आणखी थ्रेडिंगबद्दल माहिती सांगा. तर तुम्हाला सर्व माहिती देणार आहे मित्र मी स्टेप बाय स्टेप, कारण भरपूर लोकांच्या कमेंट आहेत, सर्वांचे मला उत्तर द्यायचे आहेत. तर थोडा व्हिडिओ लेट होईल, एक दिवस दोन दिवस लेट होईल व्हिडिओ, पण व्हिडिओ नक्की येईल तुमचा. ओके, तर मित्र हो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.